विषयाला हस्तक्षेप केला आणि या ग्रामसभेच्या बाबत जी संविधानानं दिलेली आपल्याला जी संकल्पना आहे ती संकल्पना आपण पाळून या ग्रामसभेचा विचार करत आहोत. आणि मग या सगळ्या संकल्पनेमध्ये आपण त्या पाळतो का हे ग्राम पातळीवर निश्चित आपण अभ्यासलं पाहिजे. त्याकरता माझी सरपंच आणि ग्रामपंचायत कमिटीला अशी आग्रहाची विनंती की या ग्रामसभेसाठी जरी आपल्याला पदाधिकारी शासनाचे उपलब्ध झालेले नसले तरीही आपण ही दिलेल्या नियमाप्रमाणे ग्रामसभा घेत आहोत आणि या ग्रामसभेच्या करता ज्या अपेक्षा आहेत त्या आपण ग्रामसभेपुढे ठेवाव्यात याकरता सगळं आयोजन केलेलं आहे. आणि त्या संदर्भामध्ये आपण बरीचशी वेळेपासून या ज्या चर्चा करतो आहोत या चर्चेचा भाग बघितला तर आपण विकासाच्या बाबतीतले मुद्दे ग्रामपंचायतीने समाजापुढे ठेवावेत याकरता जो विषय समोर ठेवला त्यामध्ये आपण चर्चा केली, त्यावर थोडक्यात बोललो, परंतु या अन्यत्र चर्चांमध्ये आपण खूप सहभाग उत्साहाने घेतला, त्याबद्दल मी ग्रामपंचायतीच्या वतीने आणि माझ्या वैयक्तिक वतीने सर्वांचे आभार मानतो. एवढा वेळ आपण या ग्रामसभेसाठी उपलब्ध राहत आहेत आणि अतिशय हिरिरीने सहभाग घेतात. यामध्ये पुरुषांची संख्या अतिशय प्रबळतेने आहे आणि त्याचबरोबर आपण या विषयासंदर्भात हस्तक्षेप करणार नाही याबद्दल माझा काही म्हणणं नाही. तर ज्या काही सुविधा आपण शासनाकडून निर्माण करतो त्यामध्ये आपल्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य आणि निसर्ग या सगळ्या बाजूवर आपण चर्चा कराव्या यासाठी ग्रामसभा असतात आणि त्या संदर्भामध्ये आपण निश्चितपणाने चर्चा केल्या, वेळोवेळी केल्या याबद्दलचा प्रश्न नाही. परंतु ग्रामसभेत झालेल्या चर्चा, त्यावर होणारी अंमलबजावणी याबद्दल ग्रामपंचायत पातळीवर त्या गोष्टीचं कितपत नियोजन होतं याबद्दल ग्रामपंचायत प्रभावीपणाने काम करत नाही याबद्दल मी हस्तक्षेप करतो आणि मुद्दामून या ठिकाणी विदित करतो की ग्रामपंचायत फक्त ज्या गोष्टी उताराला घ्यायला पाहिजे किंवा ठरावाला घ्यायला पाहिजे त्या घेतात आणि प्रत्यक्षात कार्यवाही करी जात नाही. अतिशय मोजका कार्यकाल आपणासाठी दिलेला नाही सरपंच हा, आपण काही काळापासून या पदावर काम करत आहात, आपली कमिटीच आम्हाला सहकार्य करत आहे. वेळोवेळी ग्रामस्थांकडून आलेल्या निवेदनासंदर्भात आपण चर्चा करत आहात, त्यासाठी ग्रामस्थांचा अधिकार आहे आणि त्या पातळीवर तुम्ही त्या गोष्टीचे ऐकून घेतलं याबद्दल मी तुम्हाला निश्चितपणाने मान धन्यवाद देतो. तसंच तुम्ही आतापर्यंतच्या कार्यकालामध्ये जे काम केलंय त्या कामाला प्राधान्य देण्याचे हा जो भाग आहे त्यावर या गोष्टी आपण प्राधान्याने पाहूया. आणि या बाबत याबाबत आपण सगळ्या गोष्टीवर जी चर्चा करतो त्यामध्ये या संदर्भामध्ये आपण जी काही कार्यवाही करतो या संदर्भामध्ये ग्रामस्थांच्या बरोबर, ग्रामस्थ त्यांच्या बरोबर आहेतच, परंतु साध्या साध्या गोष्टीवर आपण आपला हक्क दाखवण्याचा जो प्रयत्न करतो त्या प्रयत्नामध्ये ग्रामपंचायत आपल्याला कधी कधी सहकार्य करत नाही आणि त्या सहकार्याची त्या ठिकाणी आवश्यकता असते. साधं कोणाला जर उतारे लागत असले तर वेळेवर मिळायला पाहिजे. हा भाग ज्या पद्धतीनं आदर्श ग्रामपंचायतीमध्ये राबवला जातो त्या पातळीवर आपल्याकडे त्याबाबतची जी अपूर्णता आहे ती ग्रामपंचायतीने स्वतःच्या पातळीवर ती दूर करावी या अपेक्षेचा मी माणूस आहे. तसंच आपण जेव्हा जेव्हा या गोष्टीचं मागणी करतो की बा आपल्यासाठी विकास पाहिजे, आपल्यासाठी विकास पाहिजे, मग आलेल्या विकासाला प्राधान्याने राबवणं हा जबाबदारीचा भाग ग्रामपंचायत त्या पातळीवर करतो का, यासाठी आपण त्या पातळीवर लक्ष दिलं पाहिजे. साधं अहो मी एक दिवस बघितलं, माझ्या बरोबर ग्रामपंचायतीचे दोन आपले सदस्य पण होते. गावामध्ये एस टी ला वळायला जागा नाही अशी परिस्थिती आहे, तर एस टी कडे मागणी तुम्ही कशी करणार का आमच्या मुलांना गाड्या वाढवून पाहिजे? साधी सोपी गोष्ट आहे का नाही? मग जर समजा गावात एस टी वळायला जागा नाही ही कर्मचाऱ्यांची तक्रार आहे, कोणत्या? एस टी महामंडळाच्या. मग ती गाडी वळवण्यासाठी आपण कुठंतरी सुविधा जी निर्माण केली त्यामध्ये आपण जे अतिक्रमण करतो त्या अतिक्रमण का करावीत हे प्रत्येकाने वैयक्तिकरित्या विचार केला पाहिजे. जसं मगाशी आपण त्या गोष्टीवर चर्चा केली का बा या सोसायटीचे गाळे आदर्श आहेत, ग्रामपंचायतचे गाळे आदर्श आहेत. मग या आदर्श गाळ्यांसमोर काही वर्षापूर्वी माझ्या बालपणामध्ये चार दोन सायकली लागत होत्या, त्या सायकलीच्या पुढे काय कोणी जात नव्हतं. परंतु आता जेवढी गाड्यांची किंमत आहे ना त्यापेक्षा जास्त त्या समोर लागलेल्या मोटरसायकली, चारचाकी गाड्या यांची किंमत त्यापेक्षा पुढे आहे आणि त्यांच्यासाठीची पार्किंग पण आपल्याला आवश्यक असते. म्हणून गाड्या गाड्यांच्या समोर ज्या गाड्या लागणार आहेत तर त्या गाड्यांचा व्यवसाय होणार आहे आणि त्या व्यवसायाकरता त्या रहदारी करता जे रस्ते उपलब्ध आहेत त्या रस्त्यांवर प्रत्येकाने आपण दखल घेतली पाहिजे का माझं अतिक्रमण त्या रस्त्यावर नाही झालं तर आपण त्या गोष्टी परिपूर्णतेने करू शकतो. कदाचित तुम्ही म्हणाल रमेश भाऊ यापूर्वी कधी एवढा ग्रामपंचायतीमध्ये कुठं बोलला नाही, काय नाही काय नाही, तरी हा एवढा विषय आणि का बरं बोलू राहिला? अहो पोटतिडकीने सांगायची गोष्ट आहे की जेणेकरून आपण या संदर्भामध्ये आपला तो विषय हाताळला पाहिजे. सोसायटीने देखील आदर्श गाळ्या निर्माण केले, पण त्या आदर्श गाळ्यासमोर जर आपलंच गाळेधारक अतिक्रमण करणार असतील तर आपण पाठीमागचे गाळे अपुरे होते का? जर ते दहा फुटाच्या ऐवजी बारा फूट, बाराच्या ऐवजी पंधरा फूट तेव्हा जर बांधले गेले असते तर त्या गोष्टीचा विचार करता आला असता. बरं, त्याच्या उपर जर समजा आज आहे त्या गाळ्यापैकी जर आणखी तो कोणी त्याच्या पुढे जर बांधकाम करत असेल तर त्याने त्या गोष्टीचा अतिशय नम्रपूर्वक विचार केला पाहिजे की मी त्या पुढे जाऊ नये. नंतर आपला विषय निघाला चर्चेला रस्त्याचा. तर रस्त्या संदर्भामध्ये शिंदेवाडी ते खतोडेमाळा या बाजूचा जो रस्ता आहे, काही वर्षापूर्वी आपण ती मागणी केली होती. मला चांगलं आठवतं की ज्या वेळेला सभापती ताई अंजनाताई बोंबले या ग्रामपंचायत पंचायत समितीला सभापती झाल्या आणि त्यांच्या अखत्यारीतला तो रस्ता असावा असं समजून त्यांनी तो रस्ता मंजुरीसाठी प्राधान्य द्यायचा विचार केला. अगदी त्यांचाही पाच वर्षाचा कार्यकाल पूर्ण झाला. नंतरही पुढच्याही पंचवार्षिक मध्ये आपल्याच गावचे प्रतिनिधी पंचायत समितीला गेले आणि त्यांनीही त्या संदर्भामध्ये पाठपुरावा केला असेल नसेल मला त्या संदर्भात म्हणायचं नाही, परंतु जो रस्ता मंजूर झालाय त्या मंजूर झालेल्या रस्त्याला जर योग्य ते प्राधान्य देऊन तो आपण करून गेलं, ही काम कोणाचं आहे? तर ग्रामपंचायतीचं आहे. मग आपल्या वार्डातला प्रतिनिधी, आपला सामान्य माणूस जर तो रस्ता तयार करू शकत असला आणि त्यासाठी जर सहकार्य करत असला तर आपण त्या पातळीवर का करू नये या मताचा मी आहे. आणि त्याबद्दल आपण बरीचशी चर्चा केली, परंतु जे अपूर्णता आहे ते मी सरपंचांना आवाहन करतो की तुमच्या अपूर्णता तातडीनं दूर करा. अहो, कालच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर उपमुख्यमंत्री सभेमधून फोन करतो सचिवाला, अरे बाबा या गावचा आज मागणी आहे, ही मंजूर का? तो सभापती लगेच, तो तिकडचा सचिव लगेच सांगतो हा मंजूर. अरे हे वाचले आम्ही पेपरला. मग आपला ग्रामपंचायतीचा सरपंच जर तेवढा प्रभावी असेल तर तो इथल्या ठेकेदाराला फोन करू शकत नाही का? आणि ठेकेदाराकडून त्या गोष्टीचं उत्तर घेऊ शकत नाही का? हे सहजरित्या होऊ शकतं, परंतु ते करण्याचं काम हे प्राधान्याने त्या कमिटीने केलं पाहिजे. आपण पाच पाच वर्ष त्यांच्या ताब्यात दिले, कासाठी दिले? त्यांना प्रतिनिधित्व करण्याचं जो माध्यम आहे त्या माध्यमाचा विचार करून त्यांना दिले आणि त्या गोष्टीची जबाबदारी त्यांची आहे. अगदी त्या पुढे जाऊन मला तर म्हणायचं, या निसर्गरम्य वातावरणामध्ये जेव्हा आपण बसतो तेव्हा आपल्याला ज्या छाया देतात ते वृक्ष आणि त्या वृक्षांवर जे प्रेम करण्याचं साधन आहे ते माणूस आहे. आणि तो माणूस त्या वृक्षांवर जेव्हा प्रेम करतो ना तेव्हा ती वृक्ष वाढतात, ती मोठी होतात आणि त्यांच्या छायेमध्ये, त्यांच्या आस्वादा, त्यांच्या नंतरच्या फळाफळा फळाफुलांच्या आस्वादामध्ये आपण रमतो, आपलं जीवन जगवतो आणि त्यांच्याच सानिध्यामध्ये आपण अखेरचा प्रवासही करतो. त्याशिवाय आपल्याला ते पूर्णत्व येत नाही. मग ते निसर्गामधली जी झाडं जगवायची आहेत ती जबाबदारी पंचायतीची आहे. आणि त्यासाठी जेव्हा पंचायतीनं गेल्या चार पंचवार्षिकला आम्ही ऐकलंय किंवा आपण पंचायतीने एवढ्या रुपयाची झाडं लावली, तेवढ्या रुपयाची झाडं लावली, अहो ती लावलेली झाडं कुठं आहेत हा माझा प्रश्न आहे. त्या झाडांना जर संरक्षण नसेल, त्या झाडांना जर जोपासण्यासाठी वेळेवर पाणी जात नसेल तर ती झाडं आपल्याला सहकार्य देणारच नाहीत. या संदर्भामध्ये जेव्हा जेव्हा आपण त्या गोष्टीचा विचार करतो तेव्हा त्या बाजू अतिशय चुकीच्या आहे. तसंच गेले काही वेळेला मी ग्रामसभेमध्ये काही दिवसापूर्वी एका सभेमध्ये लेखी सुद्धा पत्र दिलं का बुवा माणसाचं आरोग्य सुरळीत राहावं याकरता आपल्याला जे वाद्य वाजवलं जातं त्या डीजे बद्दल मी कारवाई करावी असं पंचायतीला पत्र दिलं. काही गावांमध्ये डीजे बंदी होऊ शकते आणि मग आपल्या गावामध्ये डीजे बंदी होऊ शकत नाही का? का होई नाही? अहो कित्येकांचं आरोग्य त्या डीजेने खराब झाले, कित्येकांचं सौम्य रीतीचा विचार केला तर आपण त्या गोष्टी का करत नाही? केल्याच पाहिजे आणि त्या मताचा मी आहे. तर जर माझा आग्रह आहे अन्य प्रवृत्ती दिली तर त्या गोष्टी बदलतात. तसंच आमचे व्यावसायिक लोक जे खूप वेळा म्हणतात अहो गावातलं सौंदर्य टिकवण्यासाठी गावामध्ये हे जे चार चार दहा दहा बॅनर लावले जातात त्या बॅनर बद्दल आमच्या व्यावसायिकांचे व्यवसाय पाठीमागच्या बाजूला दिसत नाही किंवा काही दिवस लावला तर तो नंतर काढला गेला पाहिजे. पंचायतीचा तो अधिकार आहे. भले तुम्ही रोजचं जे भाडं आहे ते भाडं घेऊन काही दिवस लावला गेला, परंतु नंतर त्याबद्दल कितीही दिवस राहिला तरी तुम्ही त्यावर कोणतीही कारवाई केलेली नसावी, म्हणून ते परत परत लागतात. त्याच उपर माझं तर म्हणणं आहे ज्यांना बॅनर लावायचे ना त्यांना तुम्ही पर्यायी जागा द्या. या जागेवर तुम्ही बॅनर लावले तर तुमचा तो अधिकार समजून त्या बॅनरचा उपयोग तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. मग त्या बाबतीत जर विचार केला तर तेही व्यावसायिकदृष्ट्या त्या लोकांना शक्य आहे. तसंच वीज वितरण कंपनीच्या बाबत आपण बऱ्याचदा बोललो आणि त्याबद्दल त्यांची जी गैरसोय ती गैरसोय दूर करण्यासाठी अगदी मूळ पदापासून आपण जावं यासाठी मी ग्रामपंचायतीला आग्रह धरतो. माझ्या बालपणापासून गावामध्ये विजेचे हेच खांब उभे दिसतात. गेल्या साठ साठ वर्ष जर विजेचे तेच खांब उभे आहेत तर त्याचं नूतनीकरण आणि त्याबद्दलची जी देखभाल आहे ते पण त्या पातळीवर जर झालं तर वीज वितरण कंपनीच्या या गलथानपणामध्ये बराचसा बदल होऊ शकतो. आरोग्य केंद्राच्या बाबतीत आपण ऐकलं, अनुभवलं आणि त्या गोष्टीमध्ये मी फारसा हस्तक्षेप करणार नाही, परंतु आरोग्य केंद्राच्या ज्या सुविधा आहेत त्या सुविधा सामान्य माणसापर्यंत योग्य पद्धतीने गेल्या तर त्या पूर्ण माणसांना त्या गोष्टी उपयोगात आणता येऊ शकतात. तसंच अनेक गोष्टी मुद्देसूद मांडण्यासारखे आहेत आणि त्याबद्दल जर आपण वेळोवेळी ग्रामपंचायतीमध्ये चर्चा केली तर त्या पातळीवर आपण ते मांडू शकतो आणि तशा पद्धतीने आपण गेलो तर आपल्याला त्या गोष्टी सोडवता येऊ शकतात. शैक्षणिकदृष्ट्या आपलं वातावरण खूप चांगलं आहे. आपल्याकडे बारावी पर्यंत शिक्षणाची चांगली सुविधा आहे आणि आपण त्या सुविधेचा आनंद घेऊ शकतो. त्या पुढचाही प्रयत्न आपल्याला करता येणं शक्य आहे, त्यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. अनेक गोष्टी मांडता मांडता मी थोडक्यात बोलायच्या ऐवजी जास्त बोललो असेल तर मी ग्रामपंचायतच्या.